वाहनात इंधन म्हणून गॅस हंडीतून बेकायदेशीररित्या गॅस भरताना आढळणाऱ्या दोन संशयितांविरोधात Bhadgaon पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज दिनांक अकरा डिसेंबर रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास Bhadgaon शहरातील चाळीसगाव रोडवरील देशमुख ट्रेडर्सच्या पाठीमागे Bhadgaon शहरातील संशयित दोघेही बापू पाटील व वडजी येथील सुनील जैन असे मानवी जीवन धोक्यात येईल अगर अन्य कोणत्याही व्यक्तीस दुखापत अगर नुकसान पोहोचवण्यास संभव निर्माण होईल अशा पद्धतीने ज्वलनशील घरगुती वापराच्या एल पी जी गॅस सिलेंडरमधील गॅस हा बेकायदेशीररित्या इंधन म्हणून भरून देण्याच्या उद्देशाने एक लाख साठ हजार पाचशे रुपये किमतीचे घरगुती वापराचे गॅस सिलेंडर, गॅस भरण्याची मोटार, नळ्या असे बेकायदेशीररित्या आपले कब्जात बाळगताना मिळून आले म्हणून Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार प्रवीण परदेशी यांचे फिर्यादीवरून जीवनावश्यक वस्तू कायद्याअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, पोलीस उपनिरीक्षक किशोर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.